ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज यांच्या महायात्रेतील महत्त्वाचा विधी मंगळवारी रात्री 11:45 वाजता संपन्न झाला. गायीच्या वासराकडून भाकणूक विधी दरवर्षी पार पडत असतो. भाकणूक म्हणजे वासराने केलेल्या कृतीवरून भविष्यवाणी असते. 2025 या वर्षीचे भाकणूक याबाबतची अधिक माहिती Manakari Rajasekhar हिरेहब्बू यांनी दिली.
म्हणजे हळदीचा कार्यक्रम, 13 तारखेला अक्षता कार्यक्रम, आज 14 तारीख मकर संक्रांत, म्हणजे आज महत्त्वाचा दिवस. म्हणजे आत्ता मी बघण्यामध्ये असं एवढं फास्ट कधीच आले नाही आणि निर्विघ्न शांत होता. त्यामुळं आमचा अंदाज असा आहे की वासरानं शांत, म्हणजे गेल्या वर्षी जी नाही काय, त्यामुळं गेल्या वर्षी पाऊस झाला त्याप्रमाणेच राहणार आणि वातावरण शांत राहणार काय, म्हणजे सर्व स्थिर राहणार, स्थिर राहणार. कुठे याला तोंड लावलं नाही त्यानं, नाहीतर वर्षाला मलमूत्र किंवा मलमिश्रण होत आहे, यावेळी दोन्ही नाही. आता आमच्या अंदाजानं स्थिर होईल असं मला वाटतं आहे. वासरू शांत असल्यामुळे भीतीचं वातावरणच नाही, हे महत्त्वाचं आहे. वासरू शांत असल्यामुळं भीतीचं वातावरण बिलकुल नाही.